त्याला हे म्हणायचं मित्रांनो, खोटं नाही सांगत, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो मी, त्याला हे बोलायचं की तुला काय करायचं ते कर, तुला जर पोलीस भरती करायची पोलीस भरती कर, तुला कॅम्प्युटर क्लास कर तुला कॅम्प्युटर क्लास कर, तुला M S C I T कर तुला M S C I T कर, तुला I T I कर तुला I T I कर, अजून काय भरपूर काय त्याला करायचं होतं.
पोलीस भरती करायचे
मी सगळीकडे त्याला म्हणत होतो आणि तिला किती पण खर्च आला असता तर मी भरला असता.
आणि त्यांना आपल्या घरात
एवढं लक्षात राहू दे संदीप, आद्या, भूमी भूमी बिमी गेल्या सगळ्या घोसाड्यात, काही घेणं नाही मला. काय बोलायचं ते बोला, चला.
पण तुम्हाला इज्जत देतीये.
काय इज्जत देऊ नको, काय इज्जत द्यायची गरज आहे तुला? सांगू राहिली इज्जत दे.
मी दे
पहिलं नावावरच होत नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या नावावर होत नव्हता. मी भरपूर चक्रा मारल्या, कमीत कमी तीस ते चाळीस पोरांना मी विचारलं होतं की भाऊ मला तुझ्या नावावरती मोबाईल करायचं की मला घेऊन देशील का करून.
हम्म.
ती बाय बी हे सगळे गेले चुलीत, मला काय घेणं नाही तुमच्या दोघांचं पण, तिघांचं पण, सरका मेले तुम्ही माझ्यासाठी.
नसेल तर मी रडतच नाही.
काय बोलायचं बोल, खरंच काय बोलायचं तुला बोल, मी पण आहे तुला बोलायला.
हम्म.
प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एवढं लक्षात असू दे. इतकं रडवील ना तुला या व्हिडिओ मध्ये तर तू आहे ना फार चिडशील असं सांगतोय तुला मी.
आणि
हा रडशील तू, फार जीव घ्यायला बसला तरी फाशी बिशी घेशील तू.
आणि तो आद्या आद्या काय म्हणतो, दवाखान्यात वाचवलंय आम्ही, तुम्हाला वाचवलंय, समजलं ना, तुम्हाला आम्हीच वाचवलंय.
हा हा सिक्स्टीन प्रो मॅक्स तुला सिक्स्टीन प्रो ज्यावेळेस घ्यायचा होता ना तुला, त्यावेळेस तू किती काय काय माझ्यासोबत बोलायचा बंद झाला होता की मला मोबाईल घेऊन देत नाही करून, कळलं? बोलू का आता हे सगळं?
हम्म.
तू तू तूच दुनियाच्या आखरीत काम करायचं आद्या, तूच. आम्ही करतच नव्हतो अरे, आम्ही हमाल्या केलेल्या, सिमेंटच्या गोण्या खाली केल्या, स्वतःची तर फाटायची, कळलं? आणि तुला कष्टाचे काम तर आम्ही करून पण देत नव्हतो. तू स्वतःच लागला होता तिथं कामाला, आम्ही तुला बोललो पण नव्हतो की तू कामाला जा करून. मोबाईल घेतला आणि मग कामाला लागला होता तू हप्ते फेडायच्या नादात, कळलं ना?
हम्म.
आणि मला सांगू राहिला, आणि मी थोडी बोललो तुला, मी थोडी बोललो की तुझ्या मोबाईलचे हप्ते मी फेडले. मी का फेडू? ऐंशी ऐंशी हजार रुपयाचे मोबाईल घेणार आणि तुम्ही मी हप्ते फेडायचे कशाबद्दल?
का
तुमच्यापाशी काही नसताना मी का फेडायचे? स्वतः काम करून घ्या. मी माझ्या स्वतःचा मोबाईल घ्यायला पहिला आयफोन इलेव्हन, कुठे तो मोबाईल, कुठे करू तो मोबाईल? तो आयफोन इलेव्हन घ्यायला मी लोकांपासून वीस हजार रुपये घेतले होते, कळतंय?
हम्म.
याच्यापासून वीस हजार रुपये घेऊन इकडे तिकडे कधी याच्यापासून महिन्याला हप्त्याला पैसे आणि सहा हजार रुपयाचा हप्ता घेतला होता मी स्वतः. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, हे बघा, हा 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 आयफोन हा अजून पण आहे मायापाशी.
हा फोन आहे तो. आणि हप्ते भरताना अक्षरशः रडलेलो आहे आम्ही, रडलेलो विकायला.
आणि ह्यो आयफोन मला आहे ना, ज्यावेळेस मी लग्न केलं ना, लग्न केल्यानंतर ऋतूने मला सपोर्ट केला, त्यानंतर मी आयफोन घेतलेला आहे की तुम्ही घ्या करून, तुम्हाला जो पाहिजे तो फोन घ्या करून. आता तुम्हाला खोटं नाही सांगत, ह्या पैसे ह्या मोबाईलच्या पैशासाठी मी पैसे कुठून कुठून आणले होते मित्रांनो. मी माझा मित्र, माझा एक मित्र आहे, त्या मित्राकडून मी वीस हजार रुपये घेतले होते. वीस हजार रुपये घेतले होते, अठरा हजार रुपये डाऊन पेमेंट केलं आणि दोन हजार रुपयाचं ना चार्जर घेतलं होतं आयफोनचं. आणि हप्ते कसे घेतले होते, हप्ते फेडण्यासाठी ना ह्या मोबाईलचे, ह्या मोबाईलचे हप्ते फेडण्यासाठी, सॉरी पहिलं नावावरच होत नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या नावावर होत नव्हता. मी भरपूर चक्रा मारल्या, कमीत कमी तीस ते चाळीस पोरांना मी विचारलं होतं की भाऊ मला तुझ्या नावावरती मोबाईल करायचं की मला घेऊन देशील का करून.
हम्म.
त्यावेळेस मला कोणी मोबाईल घ्यायला पण देत नव्हतं. आणि मी एक असंच कधी कधी ना ओळखीचा बाळगीचा पोरगा, त्या पोराला म्हटलं मी मला आहे ना आयफोन घ्यायचा आहे दादा, तुझ्या नावावर घेऊन देशील का करून.
तो म्हटला मला की विनू चल तू माझ्यासोबत, जर माझ्या नावावर मोबाईल झाला तर तू शंभर टक्के घे करून. मग मी काय केलं, त्याला घेऊन गेलो, त्याला घेऊन गेलो त्याच्या नावावरती मोबाईल झाला, डाऊन पेमेंट निघला अठरा हजार रुपये आणि दोन हजार रुपये चार्जर. तसं करून मी हा मोबाईल घेतला. आणि ह्या मोबाईलचे हप्ते फेडायला सुद्धा माझ्यापाशी पैसे नसायचे. म्हणजे एक हप्ता झाला की याच्यापासून, म्हणजे आता समजा हप्ता आलाय, हप्ता आल्यानंतर मी याच्यापासून सहा हजार रुपये घे, तर ते हप्त्याला भर, सहा हजार रुपये हप्ता होता. या हप्त्याला भरले ना, त्याला म्हणायचं मी एक त्याला म्हणायचं मी एक महिन्यानंतर देतो तुला, दोन महिन्यानंतर देतो, असं सांगून मी प्रत्येकाकडून पैसे घेऊन घेऊन हप्ते फेडलेले.
मग त्याला तीन तीन दोन दोन हजार रुपये करून द्यायचो.
असे मी हप्ते फेडलेले माझ्या मोबाईलचे. आणि सांगा तुम्ही, हा मोबाईल मी ज्या वेळेस घेतला होता त्यावेळेस चौसष्ट हजार रुपयाचा होता.
आणि ह्या फोन
काय करू तू?
आणि या फोनसाठी आम्ही मन पण जाळलं नाही. ह्या फोनसाठी भाऊजींनी पण वापरला हा फोन, दोन वर्ष भाऊजींनी वापरला आयफोन.
हा
आणि काय म्हणता आम्ही तुमच्यासाठी काय नाही केलं?
हा हा संदीपनी सुद्धा हा आयफोन वापरलेला आहे.
मग तेच ना. आणि तुम्ही म्हणताय ना ए बाई, मी पण म्हणणार मग ए बाबा.
हा हा
हा, माझी पण मी मी अजून पण तुम्हाला इज्जत देतीये,
काय इज्जत देऊ नको, काय इज्जत द्यायची गरज आहे तुला? सांगू राहिली इज्जत देते.
मी देणार पण नाहीये. ती जर ती ती जर बाई जर तुम्हाला इज्जत देत नसेल तर
हा ती बाय बी हे सगळे गेले चुलीत, मला काय घेणं नाही तुमच्या दोघांचं पण, तिघांचं पण सरका मेले तुम्ही माझ्यासाठी सांगू राहिले.
एवढा राग येतोय ना तरी पण शांत बसलोय.
शांत बसायची काय गरज नाही, तुला जे बोलायचं ते बोल, सांगू राहिली तू. आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक एक रुपया माझ्या कष्ट म्हणून तुम्हाला खोट नाही सांगत, तुम्हाला एक रुपया भरणं अवघड होतं, हप्त्याचे पैसे सुद्धा भरणं अवघड होतं. आणि मी आता हा मोबाईल आहे आयफोन फोर्टीन प्रो आहे, त्यानंतर Samsung S twenty four ultra सुद्धा आहे. आणि आता जर बोलायला गेलो, हा सगळं,
लॅपटॉप आहे, सगळं आहे, सगळं सगळं आम्ही स्वतःच्या जीवावरच के घेतलेलं आहे.
हा स्वतः,
कुणी आम्हाला पैसे दिलेले नाही काही, हे धर बाबा तुला घे पैसे, हे धर बाबा हप्ते फेड तू, असं कुणीच कधी बोललेलं नाही आम्हाला.
हा आणि हा मोबाईल संदीप पाशी होता, संदीपनी वापरला, मी वापरला, आणि त्याच्यापाशी आता सिक्स्टीन प्रो आहे, बरोबर.
हा, त्याच्यापाशी सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे म्हणून मी हा फोन वापरला.
हा हा आणि आता बोलायला नको लावू मला संदीप, तू सिक्स्टीन प्रो मॅक्स तुला सिक्स्टीन प्रो ज्यावेळेस घ्यायचा होता ना तुला, त्यावेळेस तू किती काय काय माझ्यासोबत बोलायचा बंद झाला होता की मला मोबाईल घेऊन देत नाही करून, कळलं? बोलू का आता हे सगळं?
आणि माझे काय तीन वर्षाचे राज ओपन करणार आहे तुम्ही?
हा
करा, नाही घाबरत तुम्हाला मी, समजलं ना?
हा
काय ओपन करणार आहे, काय फुगून दिलं नवऱ्याला, बोला ना, बोला.
हा अरे
असं नका म्हणू का मी तोंडात दाबून घेते करून घेतो करून.
हम्म
बोला, जे येईल ते बोला, मी पण नाही घाबरत, समजलं ना?
हा तुला रडायची काही गरज नाही.
मी रडतच नाही.
काय बोलायचं बोल, खरंच काय बोलायचं तुला बोल, मी पण आहे तुला बोलायला. प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एवढं लक्षात असू दे. इतकं रडवील ना तुला या व्हिडिओ मध्ये तर तू आहे ना फार चिडशील असं सांगतोय तुला मी.
आणि
हा रडशील तू, फार जीव घ्यायला बसला तरी फाशी बिशी घेशील तू.
आणि तो आद्या आद्या काय म्हणतो, दवाखान्यात वाचवलंय आम्ही तुम्हाला, वाचवलंय, समजलं ना?
हा हा हा
तुम्हाला आम्हीच वाचवलंय, दवाखान्याला खर्च आम्हीच केला.
हा
काय बोलायचंय बोला.
केलाच आहे, केलाच आहे. याला कमीत कमी आता येणाऱ्या मागील दोन ते तीन महिन्यात सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केला मी. सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
विनाकारणच आजारी पडले होते.
हा
पेशी वाढल्या होत्या त्यांच्या.
हा
किती मोठ्या पेशी वाढल्या होत्या.
भरपूर पेशी वाढल्या होत्या. किती दिवस ऍडमिट होत होतो आम्ही, व्हिडिओ दाखवत पण नव्हतो भरपूर.
नंतरून त्या
काय आम्ही ते व्हिडिओच्या आडमध्ये त्याला किती दिवस दवाखान्यात जायचो, किती काय काय करायचो. मध्ये किती दिवस आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पण नव्हते. होते का व्हिडिओ?
आणि तेव्हा तर बिना कामाला न जाता आजारी पडले होते भाऊजी.
हा, कामाला न जाता बिगर कामाला नावाचं टेन्शन घ्यायचा, काय गरज नाही टेन्शन घ्यायची तुला.
बोला. हा,
मी त्याला हे म्हणायचो मित्रांनो, खोटं नाही सांगत, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी त्याला हे बोलायचो की तुला काय करायचं ते कर, तुला जर पोलीस भरती करायची पोलीस भरती कर, तुला कॅम्प्युटर क्लास कर तुला कॅम्प्युटर क्लास कर, तुला एमएससीआयटी कर तुला एमएससीआयटी कर, तुला आयटीआय कर तुला आयटीआय कर, अजून काय भरपूर काय त्याला करायचं होतं.
पोलीस भरती
मी सगळीकडे त्याला म्हणत होतो आणि तिला किती पण खर्च आला असता तरी मी भरला असता.
आणि त्यांना आपल्या घरात आणि त्यांना आपल्या घरात राहायचंच नव्हतं. त्यांची पहिल्यापासून इच्छा होती की मला स्वतंत्र जगायचंय, मला बाहेर जगायचंय, मला घरात राहायचं नाहीये.
हा हा, आणि ती त्यांचीच नाही, या तिघांची पण इच्छा होती.
त्याच्यामुळे तुमच्या मनात
आणि हे व्हिडिओ काढून आता सांगू राहिले आम्हाला, मम्मीला मी घेत नाही व्हिडिओ, आणि मी मम्मीला घेणार पण नाही व्हिडिओ, कळलं?
हम्म. आणि आम्ही काही मम्मीला बंधन केलेलंच नाहीये व्हिडिओ काढू नका करून. तू म्हणते नाही बोलू नका करून फोनवर.
हा
तू बोललीस ना का मम्मीला माझ्यापासून बोलवायला कोणी अडवू शकत नाही. नाही बाई, मी अडवतच नाही मम्मीला बोलण्यापासून, समजलं?
हा
चांगलं डोक्यात फिट्ट कर. आणि मम्मीला पण एकदा विचार का ताई तू मला म्हणते का ताई पण नको म्हणून, ती बाई म्हणती का तुम्हाला का फोनवर
हा, ताई बी गेली भोसड्यात, काय घेणं नाही. हा, ताई बी म्हणून काय शब्द वापरू नको तू. हा हा, तुम्ही जसे आता बोलताय ना, हे राग येतोय, कळतंय? तुम्ही बोलायचं लिमिट पार करते, हे चालणार नाही. हा, बोलायचं असेल तुम्हाला तर मी पण बोलतो, मग बघा कसं बोलतो, रडशाल तुम्ही सगळे तिघच्या तिघ.
रडायला पण हे नाही, अश्रू असे हे कसं बरं पार हे होऊन जाईल.
लय खरंच असं चिडचिड हे ना मनातून निघते मित्रांनो. हे सगळं आता तुम्हाला सांगतोय खरंच, मी आदित्यला भरपूर काही बोललो होतो, तुला कुठं शिक्षण करायचं तिथं जाऊन शिक्षण कर, तुला कुठं अकॅडमी लावायची, तुला काय करायचं. त्याला तो म्हणायचा मला विना पोलीस भरती करायची. अरे बाबा जा, तुला कुठं करायची तिथे जा, मी तुला तू एकही रुपया काही खर्च करू नको, तू तिकडे जाऊन राहा, मी तुला पैसे मारतो, तुला काय करायचं ते कर. कारण की मी स्वतः तर करू शकलो नाही, कारण की माझे पैसे भरायलाच कोणी नव्हतं. ठीक आहे, मम्मीने आम्हाला लहानपणापासून सांभाळलं हे मला माहिती आहे, आणि मी काय माझ्या भावांना लांब केलेलं नाहीये.
हम्म,
माझे भाऊ माजले, माझे भाऊ माजले म्हणून ते गेले, बाहेर गेले ते, कळलं? मी माझ्या आईला धरूनच राहतो इथं. काय म्हणते तू,
नाहीतर काय, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही हे सगळं? हा, मी मी तुम्हाला खोटं नाही सांगत. आणि हे संदीप संदीपला पण आता मध्ये समजा संदीपाचं माझं सांगतो तुम्हाला, असं नाही म्हणत की मी संदीप यांनी काम केले नाहीये.
तोंड लय सुटलं.
हा, संदीप यांनी मी भरपूर काम केलेले. संदीप यांनी हमाली केली, मी हमाली केली, आम्ही तेलाचे डबे वाहिले, आम्ही सिमेंटच्या गोण्या वाहिल्या, आम्ही कोणते काम नाही केले, आम्ही प्रत्येक काम केलेलं आहे.
दोघांनी मिळून काम केलं,
असं कोणतंच काम नाही की आम्ही काम केलं नाही. सेंटरिंगचे कामं केले, खिळे घुसूस्त कामं केले, स्लॅब ओतले, भरपूर काही कामं केले, पर गवंड्याच्या हाता हाताखाली सुद्धा गेलो.
खुर्च्या लावल्या दोन दोन रुपयासाठी.
त्यानंतर एक एक रुपयासाठी एक एक रुपयासाठी खुर्च्या लावलेल्या आहे. म्हणजे लग्नाचा कार्यक्रम असला त्यानंतर लग्नात वाढायला सुद्धा गेलेलो आहे. हे सगळे कामं केलेले आहे. मी माझंच नाही बोलत आहे, माझ्या भावांनी सुद्धा केलेले. आणि मी त्यांना हेच सांगतोय की तुम्ही सुधरा सुधरा. मला तुम्हाला हे सांगायचंय, निस्ता पैसा लागतो ना या आयुष्यात, निस्ता. तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो.
आता कळलं हो, आता कळलं.
आता दोन मिनिटं थांब तू. आता मी तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो, फक्त पैसा लागतो या या जीवनात, नुसता पैसा लागतो. पैसा असला की माणूस सगळं काही आहे. आणि मी खोटं नाही सांगत, एवढं भरपूर काही केलं या घरासाठी आणि अजून पण करतो, इथून पुढे पण करणार. हे नाही आहे यांना कळू द्या, यांना आकली येतील. मी खरंच शपथ त्यांना फोन करणार नाही, त्यांना कधी बोलवणार नाही की तुम्ही या घरी करून, नाही करणार मी फोन.
स्वतःच मन होतील तेव्हा येतील, नाही तर नाही आले तरी काही फरक नाही पडत आम्हाला.
हा
आणि राहिला प्रश्न मी हातवारे करते, तुमची बायको अशी करते तेव्हा अशी करते.
हा, अगं तुला आता पूर्ण असं अंग हलवायला होतं, मग माझा बोलायला नको लावू, मला पण चिडचिड होती.
हा
हा
कशी मम्मी बोला तुम्ही काय बोलायचं ते.
हा हा सांगू राहिली.
हा बोला तुम्ही काय बोलायचं ते.
हा
अशी आणि मला हसायला हसता का तुम्ही?
हा
आणि तुम्ही हो भाऊजी असं केल्याशिवाय तुमचा व्हिडिओ निघत नाही.
हा
तुम्ही मला हसणार का? असं केल्याशिवाय व्हिडिओ नाही हसत.
आणि तो संदीप आहे, संदीप आहे. अरे ठीक आहे, माझ्या आणि माझ्या बायकोच्या टिंगल्या घेताना मला काय म्हणतो, चष्मा काढून चष्मा पुसून मग माझ्यासोबत बोल म्हणे.
अरे ते तर हा
हे काय शिकवतो तुम्हाला?
चष्मा पुस म्हणजे याचा अर्थ काय, त्यांना शरीराला लागलेला आहे तो चष्मा
हा, अरे तुमच्यासारख्या साठ लोट साठून माझ्या माझ्या तब्येतीत आणि त्यांच्या तब्येतीत फरक बघा म्हणायला गेलं तर.
लहानपणापासून. हम्म.
हा सोड, चल, लय बोलल मी आता, मला खरंच नाही बोलायचं मित्रांनो हे ना. पण मी एवढं लक्षात राहू दे, संदीप, आद्या, भूमी भूमी बी गेल्या सगळ्या घोसाड्यात, काही घेणं नाही मला. काय बोलायचं ते बोला, चला.